विधान परिषदेतील अर्थसंकल्पीय अधिवेशनात माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी चंद्रभागा नदीचे प्रदूषण आणि नमामी चंद्रभागा या संदर्भात तारांकित प्रश्न विचारला. तेव्हा या प्रश्नाला उत्तर देताना पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी चंद्रभागेच्या प्रदूषणाबाबत चौकशी करून योग्य ती कारवाई करू, तसेच नमामी चंद्रभागा हा एकूण अठ्ठेचाळीस कोटीचा प्रकल्प असून यापैकी चौतीस कोटी रुपये एवढा निधी पंढरपूर नगर परिषदेला दिला असून यापैकी पंधरा कोटी रुपये खर्च झाला असून उर्वरित काम एप्रिल अखेर पूर्ण होईल अशी माहिती दिली आहे. बघा नेमकं विधान परिषदेत काय घडलं ते.
की नदीपात्रामध्ये किडे अळ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि नदीपात्र एकदम त्या ठिकाणी प्रदूषित आहे आणि तिथं जर त्या ठिकाणी आंघोळ केली तर जी बी एस सारखे आजार होण्याची शक्यता आहे. आणि मग सरकारने उत्तरामध्ये त्या ठिकाणी स्पेसिफिक दिलंय की चौतीस कोटी पासष्ट लाख रुपयाची यंत्रणा तिथं बसवली आहे, परंतु ज्या पद्धतीनं जानेवारीमध्ये ह्या फ्लोटिंग बोटी बसवल्यात, भारतातली पहिली टेक्नॉलॉजी आहे, पण ती कुचकामी ठरली आहे का? आणि माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, हे आपण पंढरपूर पुरतं करतोय, परंतु पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, हे सगळं घाण पाणी उजनी धरणात येतं आणि तेच घाण पाणी आपल्यापाशी येतं. त्याच्यामुळं ह्या पाण्याचा टी डी एस तीन हजारापेक्षा जास्त मंत्री महोदय आहे आणि पिण्यायोग्य नाही. ह्या गावा ह्या पंढरपूरच्या खाली पंढरपूरचं पूर्ण घाण पाणी नदीपात्रात मिसळतं, त्यात वा आंघोळ केली जाते आणि त्याच्या खालचं पहिलं गाव म्हणजे माझं स्वतःचं गाव आहे देगाव, आणि आम्हाला पिण्या पाणी पाण्याची पुरवठ्याची योजना आहे ती या नदीच्या पात्राच्या कडेला विहीर पाडली आहे आणि त्याच्यातून सोर्स आहे, त्यामुळं आमच्या गावात आजारी पडण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. आणि त्याच्या माझा प्रश्न असा आहे की उजनी धरणातून येणारं घाण पाणी उजनी धरणाला जे मिसळणारं पिंपरी चिंचवड पुणे हे घाण पाण्यावरती प्रक्रिया होणार का? आणि त्याच्यावर येणारं पाणी जे पंढरपूरचं पाणी आणि उजनी धरणात येणाऱ्याची गुणवत्ता तपासली आहे का? पंढरपूरच्या तिथं अहिल्या पुलाच्या शेजारी त्या ठिकाणी एक ब्रिज होतो, ऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत, तर तिथं जर त्या ठिकाणी तो बॅरिगेज केला दोन टी एम सीचा आणि त्यातून थोडं थोडं पाणी सोडत राहिलं तर फ्लोटिंग राहील आणि कुंडलाप्रमाणे केलं तर पंढरपूरला पाण्याचं देखील सोय होईल. आणि याच्यावर काय कारवाई करणार? त्याचबरोबर नमामी चंद्रभागा म्हणून मुख्यमंत्री महोदयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती फक्त बैठका झाल्यात, प्रत्यक्षात निधी उपलब्ध झाला नाही आणि तो निधी उपलब्ध होईल का? आणि त्याबाबत बैठक पुढची कधी आहे, किती बैठका झाल्या आणि याच्यावर काय झालं?
सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, मुळात जो प्रश्न छापून आलेला आहे तोही खूप स्पेसिफिक आहे. तो चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाच्या संदर्भात त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण स- ज- सभागृहातल्या सिनियर सदस्यांनी आवाज कमी करा. तर अ, यामध्ये चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये अ, घाण साठली अशी तक्रार प्रदूषण विभागाकडे नसून ती आली होती, ती सहाय्यक अभियंता जलसंपदा यांच्याकडे प्राप्त झाली होती. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यामुळे तिथे शेवाळं आणि काही घाणीचं अ, साम्राज्य होतं. प्रदूषणाचा अ, अशी कुठलीही आम्हाला तक्रार त्याच्यामध्ये पहिले तर प्राप्त झाली नाही. दुसरा विषय आपण जो सांगितला त्याच्यामध्ये इथे नमामी चंद्रभागा हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. नमामी गंगे जसं देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संकल्पना अ, सुरू केली आहे, त्याच संकल्पनेवर आधारित मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली नमामी चंद्रभागा हे काम होत आहे. त्या चंद्रभागा नमामी चंद्रभागामध्ये अठ्ठेचाळीस कोटीच्या प्रमा या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये चौतीस कोटीचे नगरपालिकेला दिलेले आहेत, त्यामध्ये पंधराच कोटी खर्च झालेले आहेत आणि हे एप्रिल अखेरपर्यंत जे एस टी पीचं काम आहे ते पूर्ण होईल असा अंदाज आत्ता याच्यामध्ये आहे.
गोंधळ काय होतोय तेवढा बघू नको. स्थगनचा निर्णय घेऊन जातो, गोंधळ काय होतोय बघू.
अ, या संदर्भामध्ये प्रदूषणाची तक्रार कुठेही असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. पण